mokhada तालुक्यात मन सुन्न करणारी घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतरही आरोग्य विभाग अजून झोपेतून जागं व्हायचं नाव घेत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मृत अर्भकास शववाहिका न मिळाल्याने त्याला पिशवीत घालून बसने प्रवास केल्याची घटना घडल्यानंतर पुन्हा एवढ्या मोठ्या प्रकरणातून बचावलेल्या मातेला सुद्धा घरी सोडण्यास रुग्णवाहिका न मिळाल्याने तिनेही त्याच परिस्थितीने बसने प्रवास केला आहे. एवढंच नाही तर ती घरी आल्यानंतर सुद्धा तिला योग्य उपचारार्थ कोणत्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा रुग्णालयामध्ये दाखल करण्याचं सौजन्य आरोग्य यंत्रणेने दाखवलं नाही आहे. त्यामुळे माजी आमदार सुनील भुसारा यांनी या कुटुंबाची भेट घेऊन या मातेला स्वखर्चाने खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करून पुढील उपचार सुरू केले आहे. यामुळे मुळात या सरकारची संवेदनाच मेली आहे का असा सवाल माजी आमदार भुसारा यांनी सरकारला केलाय. तालुक्यातील जोगलवाडी येथील अविता कवर या महिलेच्या पहाटे तीन वाजता पोटात दुखायला लागलं. यानंतर दुपारी साडेबारा वाजता खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्र तिथे रुग्णवाहिका भेटण्यास दीड ते दोन तासांचा कालावधी लागला. त्यानंतर mokhada आणि तिथून nashik असा उपचार मिळवण्यासाठी अविता कवर या मातेला तब्बल पंधरा तासांचा कालावधी लागला होता. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचे धिंदवडे निघाले आहेत, कारण येथील आरोग्य यंत्रणा सक्षम होणार कधी असा खरा सवाल उपस्थित होतोय. खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात आज दोन वर्षांपासून कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी देण्यात आला नाहीये. प्रभारी वैद्यकीय अधिकाऱ्यांवर येथील कारभार चालू आहे, तर mokhada ग्रामीण रुग्णालयात मंजूर पाच पैकी सर्वच्या सर्व वैद्यकीय अधिकारी पद रिक्त आहे. यामुळे एकीकडे पालघर जिल्ह्यातील सर्व आरोग्य यंत्रणा सक्षम असल्याचा दावा आरोग्य यंत्रणा करत अस त्यामुळे अद्यापपर्यंत येथील माता मृत्यू आणि बालमृत्यू थांबवण्यामध्ये त्यांना यश आलं नाहीये. एवढंच काय तर I C यूची सुविधा मिळवण्यासाठी आजही जव्हार मोखाडामधील रुग्णांना तब्बल सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा प्रवास करावा लागत आहे. तर या मोखाड्यातील घटनेने पालघर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा किती कुचकामी आहे हे एकदा पुन्हा सिद्ध झालं आहे.
मोखाडला पाठवला, मोखाडला पाठवले बरोबर, मोखाडला पाठवला, मोखाडला पाठवले बरोबर बाळ मोखाडला गेलो तर सांग बाळ सांग पोटातच गेलाय. मग तिथून nashikला पाठवला. मग nashikला दीड वाजता कशी तरी सोड सोडवली ती, नाही ती जा जाती. मग असं यांनी करायचं नाही ना, खरी खरी गोष्ट आहे का नाही?
मग बाळाला इथं कसं?
असं यांनी नाही करायला पाहिजे. खरी बात आहे का नाही? टायमावर तुम्ही गाड्या देत नाही तर ते काय तुम्ही आणि ते आशा येत नाही ते काय काय काम आहे का?
ते बाळ तू किती वाजता घेऊन आला
तिकडनं कसं काय आणलं ते?
हा,
ते बाळ तू पिशवीत कसं काय आणलं?
पिशवीत आणला तिथून nashikहून,
हॅलो हॅलो,
त्यांनी पण ॲम्ब्युलन्स नाही दिली का?
नाही ॲम्ब्युलन्स नाही दिली त्यांनी. पिशवीत आणला इथं, इथं आणून दि दफन केलाय.
nashik सिव्हिल. nashik.
आणि परत काल गेलो, परत कालही नाही तिला गाडी दिली, काल परत बस ना तिला घेऊन आलो.
हे कवरच्या इथं या ना. हॅलो, हां,
जोगलवाडीला आहे म्हणे.
या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखाराम कवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसूती कळा आल्या आणि त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंधित यंत्रणेला कळवलं, त्या घरच्यांनी कळवलं, परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर तिथून संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना nashikला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगाई झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, ते बाळ दगावलं. त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठी सुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही. तिथल्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाईलाजास्तव त्यांना पैसे नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांना त्यांच्यावर पाळी आली. त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं, तीसुद्धा बसने आली, तिलाही ॲम्ब्युलन्स दिली नाही. हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे.